झोपल्यानंतर स्वप्न पडतात, घरात चोर येईल म्हणून कायम जागृत राहतात. आता जागृत झोप तुमचं कसं काय असेल? कोणतरी येईल, दार वाजवेल, दार हे करेल, मग तर मग काय असेल ते लाईफमध्ये लई प्रश्न आहे आणि त्या प्रश्नांची उत्तरं रात्री बघा ती कॅसेट अशी रिवाइंड होत असते आणि मग ती क्वालिटी झोप नाही. आपल्याला ना झोप लागल्यानंतर कळायलाच नसायला पाहिजे दुनिया विश्व काय आहे आणि मी आहे हे पण कळायला नसायला पाहिजे. इतकी झोप क्वालिटी आपल्याला पाहिजे. पण त्या क्वालिटी झोपेसाठी 60% लोक अशी त्रसतात, त्रस्त. आपल्याला ह्या सगळ्या झोपेच्या क्वालिटी आहेत का? पडल्या पडल्या झोप लागते का? दुसरं, झोपल्यानंतर जाग मध्ये मध्ये येते का? तिसरं, स्वप्नवत झोप आहे का? नाही. आणि मग वॉशरूमला किती वेळा उठतो? वॉशरूमला उठल्यानंतर पडल्या पडल्या परत झोप लागते का? कारण तो नॅचरल कॉल आहे तुमचा. तो जाऊन आल्यानंतर परत पडल्यावर लगेच झोप लागते का? परत या कुशीवर त्या कुशीवर तळमळत बसतो. कितीतरी गोष्ट स्वतःच्या बाबतीत चेक करणं गरजेचं आहे आणि याची माहिती आपल्याला आज फ्युअल इन्फॉर्मेशन मध्ये मिळणार आहे. आजचं फ्युअल घेऊन यायला लागलेत विजय शेटे सर. विजय शेटे सरांसाठी एकदा जोरदार क्लॅपिंग करू. विजय शेटे सर ना एक रिपेरी करण्याचं आणि सगळ्यांना आदर्शवत रिपेरी करण्याचं असं मनापासून बेडा उचललेलं व्यक्तिमत्व आहे. त्यांना ना प्रत्येक व्यक्ती प्रत्येक बाबतीत करावं, त्यांनी हेल्दी राहावं, त्यांचं स्वतःचं मेडिसिन मेडिकल शॉप, तर स्वतःला औषध विकण्यात आनंद नाही, स्वतःला विदाऊट औषध निरोगी ठेवण्यामध्ये पहिल्यापासून म्हणजे आम्ही गेली 40 वर्ष ओळखतोय त्यांना. ह्या 40 वर्षांमध्ये हीच तळमळ, हीच आस घेऊन स्वतःकडं, स्वतः बाकी सगळ्या गोष्टींकडं दुर्लक्ष करून नुसता लोकांसाठी काम करायला लागलेत माहितीये. आणि या सगळ्याची अनुभूती आपण घेतो. आपण ते आपल्याच लोकांसाठी नाही, तुम्हा सगळ्यांसाठी काम करत असतात. आणि एकदम अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. जे काही सांगणार ते अभ्यासाशिवाय नाही सांगणार. अभ्यास करणार. आम्ही स्वतः भारती मॅडमना सांगितलं आता ती पुस्तकं ठेवा, लई अभ्यास झाला त्यांचा, नका एवढं करू. एवढं सांगते म्हणजे रोज एक वाचन, रोज एक वाचन एवढं करत असतात आणि अनुभव घेऊन मग तुम्हाला सांगतायत. त्यामुळे जोरदार क्लॅपिंग करणार आहोत आपण विजय शेटे सरांसाठी.
तर आपल्याला असं आता मॅडमनी सांगितलं ना, झोपेवरती आज मी बोलणार आहे. जे झोपेचं जे आपलं न्यूट्रिशन आहे तर त्या संदर्भात आहे. सगळ्यात सगळ्यात सुखी प्राणी कोण माहिती आहे जगात? सगळ्यात सुखी प्राणी कोण? ज्याला रात्रीची झोप मस्त झोप लागते, गाढ झोप लागते, तो सगळ्यात सुखी माणूस. पण तुम्ही सुखी आहे काय बघा. मग पैसे, बाकी संपत्ती, अमुक तमुक एक सगळं आहे की असते. मग आपण सुख काय करतो? बाजूमध्ये शोधत असतो. तर हे सुख सगळ्यात सुखी कोण? ज्याला रात्रीची झोप लागली. काय झोप लागल्यानंतर लक्षात घ्या, झोपेची जी क्वालिटी आहे तर ती वाढली पाहिजे, एनहान्स ती वाढली पाहिजे. तर ती आपल्या झोपेची क्वालिटी आहे की नाही, ते ॲव्हरेज लोकांची काय होते, ती मायनसमध्ये असते, ती कमी असते. मग झोपेची क्वालिटी म्हणजे काय, मी तुम्हाला ते सायंटिफिक सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मी शेवटी तुम्हाला काय सांगणार आहे की तुम्हाला झोप कमी राहते, लक्षात आहे काय, किंवा तुमची क्वालिटी नसते, किंवा तुम्हाला झोपच लागत नाही, किंवा झोपेची क्वालिटी, तुम्ही जागा राहता, किंवा तुमच्या झोपेचा कालावधी कमी असतो. आणि त्याच्यामुळे जवळजवळ 9 काय 10 तुम्हाला मी पॉईंट सांगेन, ऍडव्हर्स इफेक्ट होतात, साईड इफेक्ट होतात आणि आपलं आरोग्य बिघडत असतं. लक्षात आलं? तर चला आता पहिल्यांदा जरा काही गोष्टी क्लिअर करतो. कोणाकोणाला वजन कमी करायचं आहे, तुमच्या झोपेवर काम करा. कुणाकुणाला औषध मुक्त व्हायचं आहे, तुम्हाला तुमच्या झोपेवर काम करायला पाहिजे. कुणाला मसल्स बिल्ड करायचे आहेत, मसल्स बिल्ड करायचे आहेत, रात्री झोपेत होतात. औषध मुक्त व्हायचं आहे, काही नाही, मला फिटनेसवर काम करायचं आहे, टोटल फिटनेस, त्याला तुम्हाला तुमच्या झोपेवर काम करायला पाहिजे. लक्षात आलं? म्हणजे वजन कमी करायचं असलं, तुम्हाला तुमचे मसल्स बिल्ड करायचे असतील, औषध मुक्त व्हायचं असेल, तुम्हाला फिटनेस ठेवायचा असेल, so work on your sleep. रात्रीची झोप, दुपारची तर झोपेचा काही संबंध नाही. तर ह्या रात्रीची झोपेची तर किती गरज आहे, रात्री झोपण्यासाठी असते, विश्रांतीसाठी असते. ते जे आहे की नाही तर ती क्वालिटी सुधारते. आणि ते काय होते की नाही आत ब्रेनमध्ये, ते तुम्हाला मी सायंटिफिक त्या ठिकाणी सांगणार आहे. लक्षात आलं? तर हे म्हणजे एकंदरीत तुमच्या झोपेची क्वालिटी त्या ठिकाणी सुधारते. आता स्लीप क्वालिटी बघा, तर आपली जी झोप असते की नाही तर त्याच्यामध्ये 4 हे असतात, म्हणजे तुमच्या स्लीप इफिशियन्सी, स्लीप लेटन्सी म्हणतात, स्लीप ड्युरेशन आणि स्लीप आफ्टर, तुम्ही उठल्यानंतर आता टेकला, लक्षात आलं, तर तुम्हाला किती वेळानं झोप लागते, लक्षात आलं, तर साधारण 10 ते 20 मिनिटं काही लोकांना लागतात. मग हा कालावधी जेवढा तुमचा कमी आहे, काही लोकांना डोकं टेकल्यावर लगेच झोप लागते बघा, कमीत कमी 5 मिनिटाच्या वर गेलं नाही पाहिजे. 5 मिनिटाच्या तुम्हाला की नाही झोप लागलीच पाहिजे. प्रत्येकानं आपलं आपलं बघा किती वेळानंतर तुम्हाला झोप लागते, लक्षात आलं. तर ही स्लीप लेटन्सी म्हणजे तुम्ही किती वेळानं झोपता. मग जेवढं वेळानं तुम्ही झोपता, झोपलाय तर झोप लागायला तर पाहिजे. काही लोकांना तास तासभर झोप लागत नाही, लक्षात आलं, मग ते गडबड आहे. तर साधारण 10 ते 20 मिनिटं त्याच्यावर गेली नाही पाहिजे, पण ती पण जास्तच आहे. 5 मिनिटाच्या आत तुम्हाला काय झाले पाहिजे, म्हणजे आदर्श अवस्था 5 मिनिटाच्या आत तुम्हाला झोप लागली पाहिजे. तर मग ही बेस्ट हेल्थ म्हणजे तुमची झोप ही चांगली. स्लीप इफिशियन्सी, झोपेचा क्वालिटी, तुमच्या झोपेची क्वालिटी ती किती आहे. नंतर नंतर स्लीप ड्युरेशन, तुम्ही किती वेळ झोपता. साधारण 6 ते 8 तास झोप पाहिजे. वय वाढेल तसं झोप कमी पण होत असते, लक्षात आलं. वय माणसाचं वाढतं ना तसं झोपेचा कालावधी पण कमी होत असतो. पण सर्वसामान्य आहे की नाही साधारण 6 ते 8 तास कमीत कमी आपल्याला रात्रीची झोप ती पाहिजे. आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही कसे डोळ्याची हालचाल वगैरे आहे की नाही, किती तुमचं हे असतं, किती फ्रेश राहता, तर या 4 त्याच्यामध्ये पॉईंट असतात. आता बघा तुम्हाला झोपेवरती बघा, झोप जर तुमची परिणामकारक 4 गोष्टीवर प्रामुख्याने परिणाम करते. झोपेचा म्हणजे नसेल, चांगली झाली असेल तर 4 गोष्टी कोणत्या? तुमचा आहार, तुम्ही जे घेता की नाही खाता पिता, तर त्याच्यावरती त्या झोपेचा परिणाम असतो. किंवा आहाराचा परिणाम आणि झोपेचा परिणाम दोन्ही एकमेकावरती असतं. तुम्ही जो काय एक्सरसाइज करता, लक्षात आलं, त्याचा झोपेचा फार मोठा संबंध आहे झोपेचा आणि तुमच्या एक्सरसाइजचा.
तुमचं वर्क शेड्यूल, दिवसभरातलं तुमचं एनर्जी वगैरे असते ते रात्रीच्या झोपेवरती असतं. आणि तुमच्या झोपेच्या सवयी ज्या आहेत की नाही, झोपेच्या सवयी, तर या चार गोष्टीवर प्रामुख्याने त्याचा परिणाम आपल्या याच्यावर होत असतो. आता बघा, आता तुम्हाला झोप जी आहे की नाही, तुमचं आरोग्य चांगलं राहणं आणि तुमचं इमोशनली, लक्षात आलं, तुम्ही भावनिकरित्या किती स्ट्रॉंग आहात, लक्षात आलं. इमोशन्स तुमचे जेवढे भावनिकदृष्ट्या जर तुम्ही इम्बॅलन्स होत असाल तर आपल्या आरोग्यावरती फार परिणाम होत असतो. लक्षात आलं. तर तो भावनिक जो आहे की नाही, तर तिथे तुमचं आरोग्य चांगलं राहतं. लक्षात आलं. फिजिकल आणि सायकॉलॉजिकल जे दोन्हीवरती तुमच्या झोपेचा जो परिणाम असतो की नाही, फिजिकल म्हणजे शारीरिक आणि सायकॉलॉजिकल तुमच्या मनावरती पण त्याचा परिणाम होत असतो. लक्षात आलं. तर इथं दोन्हीकडं तुमचे फंक्शन, फिजिकल फंक्शन म्हणजे तुमचे शारीरिक आरोग्य पण पाहिजे आणि मेंटली पण आहे की नाही, सायकॉलॉजिकल पण तुमचं आरोग्य दोन्ही पण पाहिजे. शारीरिक आणि मानसिक म्हणतात. लक्षात आलं. शारीरिक आरोग्य पण पाहिजे, मानसिक आरोग्य पण पाहिजे. मग हे कशामुळे होतं? तुमच्या रात्रीची झोप जर व्यवस्थित असेल तर त्या ठिकाणी होत असतं. लक्षात आलं. आता तुम्हाला बघा कसं तुम्हाला याचा काय हे होतो, तर तुमचे sleep enhance is a beverage, म्हणजे तुम्हाला ते एक टॉनिक सारखं काम करतं. लक्षात आलं. हे सप्लिमेंट आहे, म्हणजे आपल्याला काहीतरी कमी पडतं, म्हणजे सप्लिमेंट म्हणजे कमी पडत असतं, ते तुम्हाला मिळतं. ते केशरचे आता तुम्हाला तो इन्ग्रेडियंट सांगितला ना, तर त्यांना ते काय होतं, तुमच्या झोपेची क्वालिटी त्या ठिकाणी सुधारत असते. गाढ झोपेत काय होत असते बघा, तुम्हाला ही झोप व्यवस्थित लागायला लागली किंवा काय, लर्निंग अँड मेमरी म्हणजे तुमचे बघा समजणे, तुम्हाला समजतं की नाही आपण शिकतो किंवा काय, आणि तुमची मेमरी म्हणजे तुमचे लक्षात राहणे वगैरे जास्त की नाही तर किंवा काय, तर ते रात्री सगळं रिपेअर होत असतं. पण रात्रीची झोप जर व्यवस्थित नसेल की नाही, तुमच्या शिकण्याची जे ग्रास्पिंग असते की नाही, शिकतो आपण कळतं किंवा तुमचं लक्षात राहणं मेमरी, तर त्याच्यावरती विपरीत परिणाम होत असतो झोप जर व्यवस्थित होत नसेल तर. तुमच्या डायजेशन वरती विपरीत परिणाम होतो. लक्षात आलं काय? आता बघा तुम्ही रात्रीचं झोप, तुमचे लिव्हर जे असतं की नाही, चुक ऑन your liver. तुम्हाला रात्री बघा, रात्री 11 ते 1, रात्री बघा 11 ते 1 तुम्ही झोपलेला आहात, गाढ झोप लागलेली आहे तुम्हाला, तर तुमचं लिव्हर ॲव्हरेज ब्लड सप्लाय जो असतो, हे सायन्स आहे, ॲव्हरेज ब्लड सप्लाय तुमचा जास्त ब्लड सप्लाय तुमच्या लिव्हरकडे असतो. मग लिव्हर तिथं काम करत असतं, तुमच्या डायजेशनचं काम, नंतर तुमचं न्यूट्रिशन ॲब्सॉर्ब करायचं काम, डिटॉक्सिफिकेशनचं काम, सगळा कचरा बाहेर काढायचं काम, लक्षात आलं, मेंटेनन्सचं काम, डागडुजीचं काम रात्री झोपेत ते लिव्हर करत असतं. मग तुम्ही 11 ते 1 जर तुम्ही झोपत नसाल, तुम्हाला गाढ झोप लागत नसेल, तुम्ही तुमच्या लिव्हरचा वेळ खायला लागलाय. झोपेचं बघा, आणि work on your liver, feed your gut, तुमच्या गटला फीड करा, प्रोटेक्ट your liver, लिव्हरचं प्रोटेक्शन करा. काय प्रोटेक्शन करा? तुमच्या रात्रीची झोप व्यवस्थित घ्या. 11 ते 1 ॲव्हरेज ब्लड सप्लाय कुठं असतो, तर तिथं तुमच्या लिव्हरकडे असतो. आणि मग तिथं तर तुम्हाला झोप लागत नसेल किंवा ती क्वालिटी नसेल तर तुमचं पचनाचे विकार तुम्हाला होणारच होणार, तुमचं वजन वाढणार किंवा डायजेशनचे प्रॉब्लेम. एकदा पोट बिघडले की मग आरोग्य बिघडतं.
लक्षात आलं? तर मग 11 ते 1 कुठं ब्लड सप्लाय असतो? जास्त ब्लड सप्लाय तुमच्या लिव्हरकडे असतो. मग तुमची तिथं जर गाढ झोप असली मस्त लागली असेल, लिव्हर त्याचं काम करायला लागलंय, तुम्हाला your body heals you, तुमचं बॉडीच तुम्हाला रिपेअर करत असते. म्हणून तुम्हाला औषध मुक्त व्हायचं आहे, तुमचे औषध डोस कमी होणार आहे, रात्री झोपेत होणार आहे. तर हे लिव्हरचं तुम्हाला शरीर, तुमचे ऑर्गन तुम्हाला मदत करत असतात, तुम्हाला रिपेअर करत असतात. लक्षात आलं? म्हणून तिथं किती झोपेवर काम करायला पाहिजे बघा. तुमचे इमोशन्स, भावनिक जे इम्बॅलन्स होतं का नाही, तर ते व्यवस्थित होत असतं. तुमची इम्युनिटी, रोगप्रतिकारक शक्ती, तर ती तुमची रात्री झोपेत ती ओके होत असते. प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, लगा लोक तक्रारी करतात, तुम्हाला सोल्युशन देता आलं पाहिजे. व्यवहारामध्ये सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आले पाहिजे. हे रात्रीची झोप जर व्यवस्थित झाली नसेल तर तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्हिंग जास्त की नाही, तुम्हाला कशावरती सोल्युशन सांगता येत नाही, तुमचं डोकंच व्यवस्थित चालत नसतं. लक्षात आलं? नंतर तुमचं स्ट्रेंथ, एन्ड्युरन्स वगैरे ते वाढतं. आणि मसल्स रिकव्हरी जी असते की नाही, मसल स्ट्रॉंग व्हायचे. आता बघा जिम वगैरे करतात, व्यायाम करतात आहे की नाही, तर तिथं ते मसल्स तुटत असतात. लक्षात आलं? आणि ते रात्री जोडले जातात, म्हणजे ते एकत्र येतात परत. मग तेव्हा ते मसल्स बिल्ड व्हायचं काम. मी जिम केलो व सकाळी वजन उचलतो आणि काय करतो अमुक करतो, तुमचे मसल्स बिल्ड होणार. मग तुमचे जेवढे मसल्स स्ट्रॉंग आहेत तेवढं तुमचं आरोग्य चांगलं असतं. मग मसल स्ट्रॉंग केव्हा होणार? एकतर त्याला प्रोटीन इंटेक करावं लागतं, तुमचे जेवढं वजन आहे तेवढं ग्रॅम प्रोटीन इंटेक करावं लागतं आणि त्याला योग्य तो गायडन्स खाली व्यायाम करावा लागतो. आणि तो जर व्यायाम केला मसल्स बिल्ड व्हायच्या अँगलनं, तर रात्री झोपेत तुमचे मसल्स बिल्ड होणार. आणि तुम्ही किती पण प्रोटीन खावा, लक्षात आलं, किती पण जिमचा व्यायाम करा, लक्षात आलं, मसल्स बिल्ड करायचे आणि तुमची रात्रीची झोप जर व्यवस्थित होत नसेल तर ते मसल्स बिल्ड होत नाहीत. लक्षात घ्या. म्हणजे किती आपल्याला आरोग्यावर काम करावं लागतं तर ते समजून घेण्यासारखं आहे. म्हणजे थोडासा सायंटिफिक माहिती सोपं करून तुम्हाला सांगतो. लक्षात आलं? तर तुमचे कसं असतंय, ब्रेनमध्ये ते न्यूरॉन्स असतात. लक्षात आलं? आपल्याला बघा काम, क्रोध, मद, मत्सर, माया, द्वेष, अमुक तमुक हे सगळं ठासून भरलेलं असतं. नको असलेली निगेटिव्हिटी वगैरे जे असतं की नाही, हे रात्री झोपेमध्ये की नाही सगळं स्वच्छ करत असतं तुमचं ब्रेन. लक्षात आलं? हे सगळं नको असलेलं काय निगेटिव्हिटी असू दे किंवा काय, हे द्वेष भावना असू दे किंवा काय, या सगळ्याचा ऍडव्हर्स इफेक्ट तुम्हाला होत असतो. लक्षात आलं? तर हे सगळं स्वच्छ करायचं काम हे रात्री तुमचं ब्रेनमध्ये तर त्या ठिकाणी ते चाललं असतं. म्हणजे विचारांची शुद्धता म्हणतो की नाही किंवा काय, तर ते पेशी लेवलचा कचरा, म्हणजे त्याला फ्री रॅडिकल म्हणतात. तुमच्या पेशी लेवलचा कचरा त्याला फ्री रॅडिकल. आता तुम्ही एनर्जी ड्रिंक घेतला की नाही, सगळ्यांनी घेतला, कोणी कोणी घेतलं? आता ॲफ्रेश एनर्जी ड्रिंक पिला बघा, तर ते वर्क्स ॲज अ अँटीऑक्सिडंट. तुमच्या पेशी लेवलचा ते कचरा काय करतं, फ्री रॅडिकल बाहेर काढत असतं. तर तसं तुमच्या ब्रेन मधला कचरा बाहेर काढायचं काम असतं. हे केव्हा होत असतं? तुमच्या रात्री झोपेमध्ये होत असतं. लक्षात आलं? आणि मग त्याच्यात कसं असतं, ते न्यूरो ट्रान्समीटर असतात, म्हणजे ते सिग्नल पडत असतात. लक्षात आलं? आणि ते तुमच्या ब्रेनमध्ये तर त्याची जी ऍक्शन आहे की नाही, तर ते व्यवस्थित होण्यासाठी ह्याच्यामधले जे इन्ग्रेडियंट्स आहेत, सॅफरॉन जे केशरमधलं इन्ग्रेडियंट आहे, तर ते तर ते वर्क्स ॲज अ ते अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतं. म्हणजे तो वर्क म्हणजे पेशी लेवलचा कचरा म्हटलं की नाही, तर ते न्यूरो ट्रान्समीटर, तर तिथे सुद्धा कचरा तयार होत असतो. म्हणजे घर जेवढं तुमचं स्वच्छ असेल तेवढं आपल्याला कसं फ्रेश वाटतं की नाही, ताजं तवान वाटतं बघा. घरामध्ये जर अस्ताव्यस्त सामान पडले, घर अस्वच्छ असेल तर आपल्याला बरोबर वाटत नाही. तर आपलं शरीर आतून सगळं स्वच्छ पाहिजे. तर हे वरती ब्रेनचा भाग सुद्धा जो आहे की नाही, 60 ते 80 हजार विचार तुम्हाला दिवसभरात येत असतात. 60 ते 80 हजार येतात जातात, ते किती उपयोगी असतात आणि किती नको नको असलेला तो भाग वेगळा, पण तेवढे विचार येत असतात. मग हे सगळं डिलीट करायला पाहिजे ना. मोबाईल मधनं कसं नको ते डिलीट करता बघा, तसंही तुम्हाला डिलीट करता आलं पाहिजे. आणि हे सगळं रात्री झोपेमध्ये होत असतं. आणि त्याच्यामध्ये कसं असतं माहिती काय, आता तिथं बघा सिरॅटोनिन म्हणून एक तिथं हे आहे, मग त्याचा केमिकल असतं, लक्षात आलं, हार्मोन आहे सिरॅटोनिन हार्मोन. बघा तुम्हाला झोप लागते, कुणाला झोप लागत नाही, तर तिथं सिरॅटोनिनचा रोल असतो. मग सिरॅटोनिन कन्व्हर्ट होतं मेलॅटोनिन मध्ये. मेलॅटोनिन एक हार्मोन आहे, ते झोपेसाठी उपयोगी पडत असतं. मग तुम्ही रात्री जेव्हा झोपता की नाही, तर त्यावेळी ते मेलॅटोनिन सिक्रेट होतं क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये. तेव्हा तुम्हाला ते झोप लागण्यासाठी कोणतं हार्मोन आहे तुम्हाला उपयोगी पडणारे केमिकल आहे मेलॅटोनिन. मग हे मेलॅटोनिन केव्हा सिक्रेट होणार, सिरॅटोनिन जर असेल तर. लक्षात आलं. मग हे सिरॅटोनिन कुठनं जाणार, तुम्ही प्रोटीन इंटेक करता बघा, तर तुम्हाला ते प्रोटीन जातं. शेक पिता की नाही, तर त्याच्यातनं तुम्हाला ते सिरॅटोनिन जातं. मग हे सिरॅटोनिन जेवढं जाईल तेवढं तुमचं काय होणार आहे, न्यूरो ट्रान्समीटर, ते तुमचं झोपेसाठी उपयोगी पडणारं मेलॅटोनिन सुद्धा ते चांगल्या क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये सिक्रेट होतं. आणि सिरॅटोनिनचा जो उपयोग असतो तर तो तुमच्या गटवरती, तुमच्या आतड्यामध्ये त्याचा तिथं जास्त तिथं हे होत असतं त्याचा परिणाम, म्हणून त्याला गट ब्रेन एक्सिस म्हणतात. मग तुम्हाला झोपेवर काम करायचं आहे, तुम्हाला काही लोकांना सायकॅट्रिक ट्रीटमेंट चालू असते बघा, लक्षात आलं, तर त्याचा तर आमच्याकडे ती औषध असतात सिरॅटोनिन लेवल वाढवायची, केमिकल फॉर्मॅटमध्ये असतात. तर इथं नॅचरल लेवलला जर तुम्ही सिरॅटोनिन वाढलं आणि हे बूस्ट व्हायचं काम आहे की नाही, हे स्लीप एनहान्स करत असतं. आणि त्याच्यामुळे ते न्यूरो ट्रान्समीटर, लक्षात आलं, केमिकल मेसेंजर, न्यूरो ट्रान्समीटर म्हणजे केमिकल मेसेंजर, ते मेसेज पाठवत असतात, ते तुमच्या ब्रेनमध्ये काम चालू असतं आणि ते काय होतं, वाढतं, चांगल्या प्रकारे होतं, लक्षात आलं. आणि मग त्याच्या फील गुड वगैरे म्हणतो की नाही, तुमच्या नको असलेलं सगळं त्यातलं ते न्यूरो ट्रान्समीटर तिथं ते काम करतं आणि तिथं सेरोटोनिनचा तो हे असतो मधल्या पेशींनी, तर ते सगळं काय करतं, त्यांना कामाला लावलं जातं. आणि तुमचं ब्रेन मधलं हे जे वैचारिक लेवलचा जो कचरा असतो तर तो सगळा, आणि त्याचं कारण काय असतं, ते न्यूरो ट्रान्समीटर लेवलला ते सिग्नलिंग जे वगैरे असतं की नाही, तर ते त्या ठिकाणी व्यवस्थित व्हायला लागतं. म्हणजे एकंदरीत काय, तुमचं शारीरिक आरोग्य तर मानसिक आरोग्य जे वैचारिक लेवलला जे असतं की नाही, तर ती शुद्धता जी असली तर ते म्हणून तुम्हाला रात्री झोप झाली की नाही, हे निगेटिव्हिटी अमुक तमुक हे सगळं तिथनं स्वच्छ होत असतं, वरती ब्रेनची स्वच्छता, तर ती ते न्यूरो ट्रान्समीटर आणि ते तुम्हाला झोप लागण्यासाठी मी मेलाटोनिन सांगितलं, सेरोटोनिन सांगितलं, लक्षात आलं, तर त्याचा सगळा तो उपयोग त्या स्लीप एनहान्समुळे वाढतं, मग तुमच्या झोपेची क्वालिटी सुधारते, लक्षात आलं. तर ही त्याची मेकॅनिझम ऍक्शन सांगितली. आता सगळ्यात शेवटचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो, 9 ते 10 पॉईंट आहेत. तुम्हाला रात्रीची झोपच होत नाही व्यवस्थित, किती मायनस मध्ये जाता, आरोग्य किती बिघडतं, लक्षात आलं. आज सगळ्या जगाचा प्रॉब्लेम आहे, प्रचंड प्रमाणात झोपेची औषधं विकली जातात, त्याला प्रिस्क्रिप्शन लागतं डॉक्टरचं, असंच ते औषध दुकानादार नियम आहे, कायदा आहे, मिळत नाही. लक्षात आलं, कारण की त्याचे ऍडव्हर्स इफेक्ट असतात, लोकांना झोपेच्या सवयी लागतात, लोक जादा गोळ्या घेऊन काही पण करू शकतात, उलटा परिणाम. लक्षात आलं, म्हणून कायदेशीर त्याच्यावरती फार बंधन असतं. तर तुमचं वजन वाढतं बघा, रात्री सांगतो वजन कमी करायचं आहे, रात्री झोपेवर काम करायला लागतं. का तर तुमच्या जर वजन तुम्हाला रात्रीची झोप जर वाढत नसेल, म्हणजे व्यवस्थित होत नसेल, तर तुमच्या लेप्टिन काय करतं, ते इन्क्रीज होतं. लेप्टिन लक्षात आलं, लेप्टिन तुम्हाला जे असतं लेप्टिन, तुमचं भूक, आपलं जे मला भूक लागत नाही आता म्हणजे म्हणतात ना, तर ते काय झालं पाहिजे, तर ते व्यवस्थित पाहिजे. तर घ्रेलिन लेवल काय होतं, तर ते वाढतं. घ्रेलिन म्हणून काय होतं, भूक वाढते, तुम्हाला भूका खायची इच्छा होते. का तर तुमची रात्रीची झोप जर होत नसेल तर हे दोन हार्मोन इम्बॅलन्स होतात. लेप्टिनमुळे काय होतं, तुम्हाला मला भूक आता बास पोट भरलं तर ते समाधान होतं की नाही, तर ते होणं आवश्यक असतं. आणि घ्रेलिन काय करतं, ते भूक वाढवतं, म्हणजे तुम्हाला भूक लागते. आणि हे दोन हार्मोन जर इम्बॅलन्स झाले की तुम्हाला मग ते तुमच्या वेट गेन होते, वजन जे कमी होत नाही की नाही, तर तिकडे परिणाम होत असतो. म्हणून तुमच्या झोपेवर काम करा. रात्रीची झोप जर व्यवस्थित झाली की लेप्टिन पण त्याचं काम करतं आणि घ्रेलिन पण हार्मोन व्यवस्थित काम करतं. मग झोप जर व्यवस्थित जात नाही तर तुमच्या वजनावर विपरीत परिणाम होतो, वजन कमी करत असताना तिथं गडबड होते. लक्षात आलं. डायबिटीजचे रिस्क म्हणजे डायबिटीजच्या लोकांना कसं उपयोगी पडतं बघा. तर डायबिटीजच्या कसं असतं, तिथं तुमचं इन्शुलिनची लेवल असते की नाही, तर ते इन्शुलिनची लेवल क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये ते सिक्रेट व्हावं लागतं, योग्य त्यावेळी सिक्रेट व्हावं लागतं. आणि तर ते तुमचं इन्शुलिन हार्मोन तुमचं ग्लुकोजचं वाढलेलं रक्तातली साखर कमी करत असतं. लक्षात आलं. आणि मग हे इन्शुलिनचं जे काम त्यांना करायला पाहिजे तर ते व्यवस्थित होत नाही. का तर तुमच्या रात्रीची झोप व्यवस्थित होत नाही. सो वर्क ऑन your झोप, तुमच्या स्लीपवरती. मग त्या झोपेवर आपण किती काम करायला पाहिजे बघा. म्हणजे इन्शुलिननं जर काम करायचं व्यवस्थित असेल की नाही, ते तुमच्या रक्तातली साखर कमी जास्त करायचं काम करत असतं. तर ते म्हणजे ते वजनला पण तुम्हाला उपयोगी असतं. एवढं तुमचं इन्शुलिन खाली राहील, कमी राहील, लक्षात आलं, तर तुमचं वजन त्या ठिकाणी कमी होत असतं. तर त्या इन्शुलिनचं जे काम असतं की नाही, तुमची जर झोप व्यवस्थित झाली नाही तर ते काम व्यवस्थित करू शकत नाही. लक्षात आलं. सेक्सचा प्रॉब्लेम होतो. लक्षात आलं. म्हणजे रात्रीची झोप जर होत नसेल तर बघा कसं असते, माणसाला सेक्शुअल पण हे असतं, त्याचं लाईफ हे असतं. तर झोप जर तुमची व्यवस्थित होत नसेल तर सेक्सचे जे हार्मोन्स असतात तर ते व्यवस्थित सिक्रेट होत नाही. लक्षात आलं. म्हणजे आपल्याला हे सेक्स जे असतं तर तिथे सुद्धा त्या ठिकाणी गडबड होत ते, आणि तिथं मग तुमचे पती पत्नीचे संबंध बिघडतात. लक्षात आलं. आणि पती पत्नीचे संबंध बिघडले की परत तुमचं आरोग्य बिघडतं. लक्षात आलं? त्यामुळे तिकडे सेक्सवरती पण विपरीत परिणाम त्या ठिकाणी होत असतो. तुमच्या रेस्पिरेटरी सिस्टीम, जे तुमची श्वसन संस्था आहे की नाही, तर तिकडं तुम्हाला वरचेवर फ्लू, कॉमन कोल्ड वगैरे होतं की नाही किंवा काय, इम्युनिटी लो राहते. मी सांगितलं ना, आता पुढचा मुद्दा सांगतो, तुमच्या रेस्पिरेटरी कसा परिणाम होतो. मग अशी काय सांगितलं, 11 ते 1 तुमचा ब्लड सप्लाय लिव्हरकडे असतो. तुमच्या 3 ते 5, लक्षात घ्या, रात्री 3 ते 5 तुमचा ॲव्हरेज ब्लड सप्लाय तुमच्या लंग्सकडे असतो, लंग्सकडे. मग तिथं जर तुमची झोप व्यवस्थित होत नसेल तर तुमचे लंग्स वीक राहतात. लक्षात आलं? आणि म्हणून मग तिथं 3 ते 5 म्हणजे केवढं झोपेवर काम करावं लागतं. 3 ते 5 ब्लड सप्लाय कुठं असतो? तुमच्या जास्त प्रमाणात तुमच्या लंग्सकडे असतो. लंग्स स्वच्छतेचं काम तिथं करत असतं आणि मग इम्युनिटी लो राहते. लक्षात आलं? तुम्हाला सर्दी खोकला वगैरे जास्त की नाही, लंग्स वीक लागलं, धाप लागते वगैरे, तर त्याचं एक कारण असतं. म्हणून किती झोपेवर काम करायला लागते बघा. तुमच्या हार्ट प्रॉब्लेम वाढतात, तुम्हाला स्ट्रोक वगैरे होते की नाही, अटॅक येणं वगैरे असतं बघा, तर तिथं तुम्हाला ते झोप जर म्हणून कमीत कमी म्हणतो 5 तासाची जर तुमची खाली झोप असेल तर हार्टचा प्रॉब्लेम होणारच होणार. लक्षात आलं? आता त्याच्या फार मध्ये जात नाही, पण हार्टच्या प्रॉब्लेमवरती बघा तर तिथं तुमची इम्युनिटी, मी तुम्हाला सांगितलं वीकेंड तुमची इम्युनिटी कमी राहते किंवा काय, तुमची मेमरी लक्षात राहणं वगैरे जे आहे की नाही, तर तिथं त्याचा विपरीत परिणाम होतो. आता मी न्यूरो ट्रान्समीटर वगैरे सांगितलं बघा, लक्षात राहणं किंवा तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्हिंग वगैरे, तर तिथं सगळं कॉन्सन्ट्रेशन, तुमची एकाग्रता होत नाही. आपल्याला फोकस देऊन काम करायचं असतं बघा, तर ते कॉन्सन्ट्रेशन होत नाही. लक्षात आलं? तर ते स्किनचे प्रॉब्लेम, त्वचेचे विकार, ब्युटी पार्लरला काय जातात, स्किन तुमच्या रात्री झोपेवर काम करा. डार्क सर्कल असतात बघा, प्रामुख्याने ॲव्हरेज महिलांना, पुरुषांना पण असतात, डोळ्याच्या खाली इथे डार्क सर्कल असतात बघा. तर त्याची 2 कारण आहेत. डार्क सर्कल कोणाकोणाला आहेत बघा, आता गेल्यानंतर आरशात बघा, घरात नंतर संपलं की नाही आरशात बघा कुणाकोणाला डार्क सर्कल असतात. 2 कारण आहेत. एक 20% कारण त्याचं रात्रीची झोप व्यवस्थित नसते आणि न्यूट्रिशन डिफिशियन्सी, ती कमतरता असते, पोषक तत्वांचा अभाव. तिथं तुम्ही काय करता, ब्युटी पार्लर जाता, लिप्पापोती करता, काय काय लावता, काळं किती घाण दिसते बघा ते दिसताना सुद्धा. तर हे 2 कारण काय, रात्रीची झोप व्यवस्थित नाही आणि लॅक ऑफ न्यूट्रिशन डिफिशियन्सी. ते तुम्ही मला लागलं की सगळीकडे काळ डार्क सर्कल वगैरे त्या ठिकाणी आपोआप जातात. तुम्हाला ॲक्ने, तुम्हाला हे होतात बघा, मोड्या वगैरे येतात किंवा काय, लक्षात आलं? तुमची स्किन रफ राहते, रफ राहते का, तर तिथे त्याचा कोलेजनवर इम्पॅक्ट होतो. रात्रीची झोप व्यवस्थित नाही तर स्किन मध्ये कोलेजन प्रोटीन असतं. लक्षात आलं? तर त्याची जी ऍक्शन व्हायला पाहिजे, कोलेजन प्रोटीन आत काय कार्यक्रम स्किनच्या खाली स्किन मध्ये कोलेजन प्रोटीन असतं, तर ते डॅमेज व्हायला लागतं. लक्षात आलं? दरवर्षी एक वर्ष तुम्ही एक वर्ष हॅपी बर्थडे करता, 1% तुमचं कोलेजन प्रोटीन कमी होत असतं. मग तुमच्या रात्रीच्या छान दिसायला पाहिजे, रात्रीच्या झोपेवर तुम्हाला काम, स्किन पण चांगली जर ठेवायची असेल तर. लक्षात आलं? हार्मोन इम्बॅलन्स होतात तुमच्या, आपलं आरोग्य आहे की नाही, We are hormonally modified. तुमचे हार्मोन खालीवर होत आहेत. बघा, मेलाटोनिन तुमचं योग्य त्यावेळी सिक्रेट झालं नाही, इन्शुलिन, मी तुम्हाला आता घ्रेलिन सांगितलं, लेप्टिन सांगितलं, हे सगळे जे हार्मोन्स आहेत की नाही तुम्हाला इम्बॅलन्स होत राहतात. त्या त्या हार्मोन्सनी त्या त्यावेळी ते काम करायला पाहिजे. आणि हार्मोन्सचं रॉ मटेरियल काय खाता का नाही सगळेजण? Protein. Protein is the raw material of hormone. Protein is the raw material of enzymes. पाचक रस, डायजेस्टिव्ह एन्झाईम्स, प्रोटीन खायला लागलाय तुम्ही. मग हे प्रोटीन जर खात नसाल तर हार्मोन्सचं रॉ मटेरियल प्रोटीन आहे. मग हे इम्बॅलन्स होतात केव्हा होतात? आणि एकतर तुम्ही वरनं ते देत नसता क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये प्रोटीन डेली बेसिसवरती द्यायला पाहिजे, आणि मग तुमचे इम्बॅलन्स होणार नाहीत किंवा रात्रीची झोप जर व्यवस्थित झाली तर. लक्षात आलं? आणि हे एवढे सगळे किती 9-10 मी तुम्हाला सांगितले बघा ऍडव्हर्स इफेक्ट. मग कोणाकोणाला आता मस्त झोप लागायला पाहिजे, कोणाकोणाला आरोग्य चांगलं पाहिजे, कोणाकोणाला वजन कमी करायचं आहे, छान दिसायला कोणाला लागतंय, ब्युटी पार्लर जायची आवश्यकता नाही. मग बघा, एवढे सगळे जर फायदे असतील मग झोपेवर काम करायला पाहिजे का नको? म्हणजे एवढं झोपेला हलक्यात घेऊ नका. तर सगळ्यात मी पहिला पण काय सांगितलं, तर सुखी प्राणी कोण? ज्याला रात्रीची झोप. जेवढं तुम्ही झोपेवर काम करणार आहे की नाही, फिटनेस असू दे, औषध मुक्त व्हायचं असू दे, वजन कमी करायचं असू दे, टोटल फिटनेस, तर किती झोपेवर काम करायला पाहिजे.